एखाद्या कवितेला राष्ट्रगीताचा दर्जा मिळतो काय आणि त्या देशाच्या सीमेत राहणारे सगळे लोक त्या गीताचा सन्मान करतात. राष्ट्रगीत सुरू होताच हातातलं काम बाजूला टाकून उभे राहतात. राष्ट्रगीत कोणत्याही वेळी गाऊ किंवा वाजवू शकत नाही, त्यासाठीही नियम आहेत. खरं तर हे मूळ बंगाली भाषेतलं गीत भारतो भाग्यो विधाता या नावाने रवींद्रनाथ टागोर यांनी डिसेंबर 1911मध्ये लिहिलेलं. या संपूर्ण कवितेतलं एक कडवं आपण राष्ट्रगीत म्हणून गातो. साधारण 52 सेकंद या गीताला लागतात. पण त्यापुढचं गीत काय आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. तसंच रवींद्रनाथांच्या लेखनशैलीविषयी मला आज या निमित्ताने बोलायचं आहे. पुढचं कडवं असं आहे. अहरह तव आव्हान प्रचारती सुनितव उदारवाणी, हिंदू बौद्ध सिख जैन पारसिक मुसलमान ख्रिस्तानी, पूरब पश्चिम आसे तव सिंहासन पासे प्रेमहार हय गाथा, जनगण ऐक्य विधायक जय हे भारत भाग्य विधाता. पहिल्या कडव्यात बंगाल सिंध प्रांतापासून उत्कल म्हणजे उडिया ते द्रविडपर्यंत सगळ्या स्थळांचं ऐक्य दिसतं, तर या कडव्यात संप्रदाय आणि संस्कृतीचं ऐक्य दिसून येतं. टागोरांची कविता खरी राष्ट्रवादी, राष्ट्राबद्दलचा आदर त्यांच्या शब्दाशब्दातून ओसंडून वाहतो. केवळ आपले भारताचेच नाही तर बांगलादेशाचे राष्ट्रगीत सुद्धा बांगलादेशने त्यांच्या कवितेतूनच घेतले आहे. अमार सोनार बांगला आम्ही तोमार बालोबाशी. बरं, ही गीते मुळात लिहिलीत बंगाली भाषेत, तेव्हा भारत आणि बांगलादेशचे ठीक, पण श्रीलंकेचं राष्ट्रगीत सुद्धा त्यांच्याच कवितेतून प्रेरणा घेऊन घेतलेले आहे. पुढच्या कडव्यात ते देशाची काळाशी असलेली बांधिलकी स्पष्ट करतात. पतन अभ्युदय बंधुर पंथा युगा युगा धावत यात्री, तुम चीर सारथी तव रथचक्रे मुखरित पथ दिन रात्री, दारुण विप्लव माझे तव शंखध्वनी बाजे, संकट दुःख यात्रा जनगणपथ परियाचक जय हे भारत भाग्यविधाता. भारत हा केवळ देश नाही तर सारथी आहे, सतत फिरत असलेली चाकं लावलेला सारथी, जो आपल्याला प्रगतीच्या मार्गावरून घेऊन सतत प्रवास करते. हा प्रवास त्रासदायक, क्लेशदायक आहे, पण याला छेडणारा हा शंखनिनाद करत आपण प्रगती करायला हवी. आता मार्ग निष्कलंक करायला हवा. आता प्रश्न आहे, भारताचं हे वर्णन कोणत्या काळातलं आहे? आज तर भारतामध्ये अंधकार नाहीये. भारत 1947 साली स्वतंत्र झाला, तरीही ही कविता मात्र टागोरांनी 11 डिसेंबर 1911 या दिवशी लिहिली आहे. त्यावेळी देश असाच होता, अंधकार माजला होता. हेच वर्णन पुढच्या कडव्यात आहे.
घोर तिमिर घन निबिड निशीचे पीडित मूर्छित देशे. देश असा मूर्छित झाला आहे, जागृतावस्था येणं तातडीने गरजेचं आहे. जागृत छिलतव अविचल मंगल नतनयने अनिमेषे. दुस्वप्ने आतंके रक्षा करिले अंके स्नेहमयी तुम्ही माता. जनगण दुःख त्रायक जय हे भारत भाग्यविधाता. पण तरीही तू भाग्यविधाताच आहेस. या गांजलेल्या देशाला सकारात्मक नजरेने भाग्यविधाता म्हणणे टागोर भविष्य पाहू शकत होते का, की ते देशाचे मोल जाणून होते? काहीही असो, त्यांच्या प्रत्येक ओळीत आशा भरून राहिली आहे. ते पुढे म्हणतात, रात्र प्रभातील उदिल रविच्छवी पूर्व उदयगिरी भाले, काहे विहंगम पुण्य समीरण नवजीवन रस ढाले, तव करुण रागे निद्रित भारत जागे, तव चरणे नत माथा भारत भाग्य विधाता. टागोरांची ही कविता संस्कृतचा मोठा प्रभाव असलेली आहे. तेव्हा संपूर्ण भारतात सर्व ज्ञातीपंथीयांना, राज्यांना एकत्र सांधणारी आहे. ही कविता नक्कीच राष्ट्रवादी विचारांची बांधिलकी ठेवणारी आहे. टागोरांच्या कविता तुम्हाला आवडतात का? त्यांचं कोणतं गीत आवडतं, कोणतं संगीत आवडतं हे आम्हाला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. MahaMTBचं Facebook पेज लाईक करा आणि YouTube channel subscribe करा. धन्यवाद.